आणायचं हो पाश्चिमात्यांचा उद्योग. श्रीकृष्णाना गोकुळाच्या बाहेर वडाच्या झाडाखाली उघड्यावरचा कुस्तीचा आखाडा निर्माण केला आणि अशक्त गोपाळ बलवंत बनवले. आणि बाजारात विकलं जात होतं ते घरच्या लेकरांना खाऊ घातलं आणि दुष्ट कंसाचं सिंहासन गोपाळांच्या बळावर उलथून पाडलं. त्याचं नाव कृष्णा.
आता
अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलं आणि महायुद्ध जिंकून दिलं, त्याचं नाव कृष्णा.
आता प्रेम कांबळे आणि देव कुस्ती करूया. ही कुस्ती जर निकाली केली तर विठ्ठल रक्त याच्याकडून त्या कुस्तीला शंभर रुपये बक्षीस आहे. समाज प्रेम आणि समाज घर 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 चक्कर घर घर चक्कर घर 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 चक्कर कुस्ती समाप्ती. हे प्रश्न लढत त्या मैदानातले तेवढे होऊया. ओढून तोड आणि तोडून तोड अशी कुस्ती आहे. प्रेम कांबळे पुढे गावचा जे हनुमान व्यायामशाला सराव करणारा प्राध्यापक डॉक्टर हंसराज सरांचा पट्टा बेगमपुऱ्याच्या तालमीतला पेरला आणि तो देवेंद्रनं त्याच्या नावानं त्याच्या वडिलांना तालीम उभा केली त्या भगवानगडाच्या पायथ्याला. दुसरा तो पैलवान गरीबगडचा पैलवान. पंच फिटे राहा, पंच फिटे राहा, वाजवणारे खरी असा.
जोरदार कुस्ती आहे, टाळ्या वाजवा जरा. आणि उद्यापासून तालमीत पाठवा. नुसतं तालमीत जा म्हणून सांगू नका, त्याच्या बोटाला धरून न्या, नाहीतर ते तालमीत म्हणून जाईल आणि जाईल दुसरीकडे, डोक्याला हात लावून बसायची पाळी येईल.
सव्वा
कोणावर विश्वास ठेवण्याचे दिवस आता राहिले नाही.
पंच फिटे रहा.
ऑनलाईन क्लास चालू झालेले आहेत,
आखाड्यात भरपूर पंच झाल्या.
पालकांनी त्याच्या जवळ बसा. ऑनलाईन क्लास करताय का पोरगा मोबाईल मध्ये दुसरंच काय बघताय? विश्वास ठेवण्याचा जमाना राहिला नाही.
सव्वा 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 सात सव्वा ताबा घेतला त्या प्रेमचा केसा शैलेश सराचा महाराष्ट्राला पदक विजेता पैलवान.
शाबास.
ओ कराची
पाहिजे दोघांसाठी जोडीला जोड आणि तोडीला तोड. कमावलेलं शरीर. कुस्ती म्हणजे गनिमी काव्याचं छोटस रूप आहे. दाखवायचं एक आणि मनात योजलेलं वेगळंच करून मोकळं व्हायचं आणि त्या ठिकाणी कलाजंग मारण्याचा प्रयत्न.
अतिशय चांगलं कुस्ती मैदान, शिस्तप्रिय कुस्ती मैदान या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगराच्या जिल्ह्यातला एक ऐतिहासिक कुस्ती मैदान आहे.
मुंगी मुंगीचं सज्जन प्रेक्षक शाबासकीस पात्र आहे. एवढं सुंदर मैदान, गंगेच्या काठी, गाळाची मऊ माती, बक्षिसांची खैरात आणि कुस्तींना बक्षिसांची खैरात करणारे गावातली दानशूर व्यक्ती असा योगायोग जुळून आलेला आहे. आखाड्यात दोन कुस्त्या चालू आहेत. कोण कुणाला हटत नाही. पोलादी मनगट एकमेकाला भिडलेली आहे.
घोटांचे दामू अण्णा घुगे पैलवान आहे, केरळचे साहेबा पैलवान यांचं आगमन झाला. या काळात त्यांच्या कुस्ती कमिटीच्या सहर्षाचं स्वागत. मानेलोणीचे दत्तू पैलवान असे अनेक वस्ताद मंडळी चालल्या.
केरळचे बाबा आणि साहेबा हे दोन प्रसिद्ध पैलवान होते, त्यातला साहेबा आलेला आहे.
अर्जुन पेत्रे पैलवान हे सुद्धा या मैदानासाठी उपस्थित राहिले आहात. त्यांच्या सुद्धा कुस्ती कमिटीच्या सहर्षाचं स्वागत आहे.
हार्दिक हार्दिक स्वागत करा, टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. एकेकाळचे महान मल्ल
दामू अण्णा घुगे आलेले त्यांचं कुस्ती कमिटीच्या सहर्षाचं स्वागत. घोटांना वर्षातून दोन तीन वेळेस मैदान भरतं तर कसा असे घोटणकर मंडळी आणि मुंगी पैठणला सुद्धा वर्षातून दोनदा कुस्ती मैदान भरतात.
आणि सुंदर कलाजंग मारण्याचा प्रयत्न, पण तो धुडकावून लावलेला आहे कांबळेना,
कच्च्या
बळावर धुडकावून लावलाय
कच्च्या गुलाचा कलाजन लावल्यामुळे बसला नाही बरं का सर, पक्का लावा लागलेला आहे. दोघांसाठी टाळ्या करा, चांगलं करा.
आणि बरोबरीत कुस्ती सुटलेली आहे. जोडीला जोड आणि तोडीला तोड असल्या कुस्ती होत नाही. सहा मिनिटाच्या पुढे कुस्ती जर गेली तर ते काटा जोड असतो असं मानण्यात येतं. तुटली की तुमचा निर्णय आम्ही फक्त पुकारणार.
वस्ताद कुठे वस्ताद?
ए हे बघा, ए उपसरपंचानं दिलेले एकावन्न रुपये त्या दोघांना.
तोड चांगल्या कुस्ती आकड्यात चला. प्रेक्षक लक्षात कातकरी अपेक्षा
अंगावर खरडून काढलं तरी मांस नाही असा पैलवान आहे, पण काटक किती आहे बघा. टांग मारण्याचा प्रयत्न करतोय. टांगाचे अनेक प्रकार आहेत. आतली टांग, बाहेरची टांग, उलटी टांग, छडी टांग, मुलतानी टांग. टांग आणि टांगेचे प्रकार. एकोणीसशे बावन्न साली देशाला ऑलिम्पिकचं कांस्य पदक प्राप्त करून दिलेलं आहे. खाशाबा जाधव यांचा डाव होता मुलतानी, म्हणजे मुलतानी टांग. पाकिस्तानात मुलतान प्रांत प्रांत आहे, त्या ठिकाणी तो डाव जास्त प्रमाणात मारला जातो, म्हणून त्या डावाला नाव दिलं मुलतानी.
अगदी बरोबर सर. चोवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला हा भारत सरकारच्या घरात खोटं आणि पहिलं पदक मिळून दिलं ऑलिम्पिकचा. पहिलवानाचं नाव खाशाबा झालं. आईचं नाव पुतळाबाई, वडिलांचं नाव गणेश, गावाचं नाव घोडेश्वर करा.
ओंकारेश्वर साखर कारखान्याचे संचालक माजी सरपंच मुंगे श्रीमंतराव गव्हाणे यांच्याकडनं एकशे एक रुपयाचं पारितोषिक. कोणासाठी? या कुस्तीसाठी का? आत्ताच
दोघांनी पन्नास पन्नास रुपये बक्षीस जावा.
ए आत्ता कुस्ती झालेले दोघ जण या रे,
प्रेम आणि
त्यांना तुम्हीच द्या, मी पुकारतो इथं, तुम्हीच द्या. ए आत्ता कुस्ती झालेले दोघ जण जोड सोडलेले, कांबळे आणि त्याचा जोडीदार.
घोष आणि कांबळे आपलं बक्षीस आपण घेऊन जावा.
कांबळे आणि त्याचा जोडीदार उपसरपंचांकडनं बक्षीस घेऊन जा. आणि समोर एक जोडीला जोड लागलेली आहे.
तिकडं महेश जाधव आणि सुमित रौंदाळे कुस्ती करा. सुमित रौंदाळे हा जे हनुमान व्यायामशाळा ते पिंपळगावला सराव करणारा पैलवान आहे.
आवाज आहे. कुस्तीचं मैदान रंगत आलेलं आहे.
लाडो, ए लाडो, बक्षीस घेऊन जा.
मानावर हात चढवून उपसरपंच भाऊसाहेब घोटाळे यांच्याकडनं एकावन्न रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. आणि तिकडे मोळी बांधण्याचा प्रयत्न, जशी ऊसाची मोळी तशी हातापायाची मोळी बांधून प्रतिस्पर्ध्याला चित केलं जातं, म्हणून डावाचं नाव मोळी. धोळी. धोबी कसा धुना आपटतो म्हणून धोबी, आणि कुस्तीचा निकाल लागतो म्हणून निकाल.
अगदी बरोबर आहे. याच नवीन गावाना दोन हजार बाराला भारत देशाला नंतर ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवून दिलं त्या पैलवानाचं नाव योगेश्वर दत्त. आणि दोन हजार अठराचा आपल्या
असा वीर पैलवान भारतीय पैलवानाला घाबरतात फक्त मोडीतच. टाळ्या पाहिजे दोघांसाठी. मानाच्या काठीवर गडी उभा आहे, लक्षात घ्या, पण पडत नाही. काढणारा प्रयत्न करतोय. काय मानत ताकद असेल मर्दा. मान, मेंदू आणि मनगट असं मजबूत असावं लागतं. ज्याला मान आहे त्याला मान आहे, ज्याला मान नाही त्याला मान नाही. मान म्हणजे गर्दन. प्राचीन काळी ज्याची गर्दन मजबूत आहे त्यालाच मान मिळत होता. आज पैशाच्या जोरावर ज्याच्या छातीचं खोपडं झालं त्यालाही मान मिळतोय, ज्याच्या तोंडात गुटखा आहे त्यालाही मान मिळतोय. पण प्राचीन काळी असं नव्हतं. मान फक्त बलवंताला होता, कारण बलवंत हा समाजाचं रक्षण करत होता. पहिल्यांदी समाजाला कायद्याचे नियम कोणी घालून दिले तर ते पैलवानांनी घालून दिले. आणि म्हणून अनादी अनंत कालापासून चालत आलेला कुस्ती हा खेळ, त्याचा विकास झालेला आहे. आणि त्यात मुंगी गावाची भर पडलेली आहे. वर्षातून दोन मैदानं घेणारे गाव अशी ख्याती आहे मुंगीची. सतीचं मैदान एक आणि मुंगादेवीचं मैदान एक. काही गाव असे बारा बारा वर्ष सुद्धा मैदान होत नाही. पण हे पैलवानांचं गाव, रक्तात भिनलेली कुस्ती आणि कबड्डी. आणि म्हणून या गावाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि पुन्हा गोळी बांधलेली आहे. टाळ्या टाळ्या टाळ्या. काठावर गडी फिरतोय. पंचांचा निर्णय अंतिम. दोघांसाठी टाळ्या पाहिजे. नजरे को देख के नजरे तो पारणं फेकलं मुंगीला इंचार. अशी कुस्ती दुर्मिळ.
खरं का दोघांचा पारडा फुटून गेला या मैदानातून. साऊंड सिस्टम वाले आपले दोन युनिट चालत का बघा बरं का तेवढे, नाही तर आम्ही एवढं एवढं घसा कोरडा पडायचा.
डफडावाल्याचा आज झोपी सुद्धा हात हलणार तिथं, कारण यात्रेचा ताण वाजवण्यावर खूप असतो. कालची यात्रा आणि आजच्या कुस्त्या. झोपी सुद्धा हात हलतील बघा. आज झोपेचं औषध घेऊन झोपा. औषध देशी असू द्या का विदेशी चालेल,
दोन्ही मिळून कोंबडाला करतात आणि समाधान लागावं म्हणून औषधाचा वापर करता.
जिल्हा कुस्ती दंगल.
सोमरस म्हणायचं त्याला.
हॅलो हॅलो
दोन कुस्त्या आखाड्यात आहेत. प्रेक्षकांनी त्याचा आनंद घ्यायचा, थोडं मागं सरकायचं आहे.
हॅलो
थोडं थोडं प्रेक्षक मागं सरकलं तर जास्त जणांना दिसतं. ए ए मारामारी करू नका.
हॅलो
पैलवान
अलीकडं मुलं ते टीव्हीवर डब्ल्यू डब्ल्यू बघतात, त्यातले डाव करू नका.
हॅलो.
त्या खेळाचे इंटरनेटवर नियम काढून बघितले, कुठले नियम नाहीत आणि काय नाहीत. पंचाला सुद्धा हाणतात त्यात.
त्या एम त्या डब्ल्यू पंचाच्या डोक्यात खुर्ची घातली, काय सांगायचं. आणि ते असतं खोट, पोरांना वाटतं खरं, आणि ते धरते आई बाबाचं गचुड का तर टीव्हीत बघितलंय.
अतिशय चांगली कुस्ती चला, प्रेक्षणीय कुस्ती चला. पलीकडे करण बागडे कातड्या लढतोय.
एमपीचा पैलवान एमपी वाल्याच्या किती कुस्त्या लावल्या. खुलताबादचे स्वर्गीय सजन सिंग जारवाल यांचा पट्टा सुलतान शेख आलेला आहे. एक माझा मित्र, विद्यापीठ विद्यापीठ काळापासून असलेला मित्र सजन सिंग जारवाल काळाच्या पडद्याआड गेला, परंतु खुलताबाद मध्ये कुस्तीचा रूप लावून गेला.
अगदी बरोबर. गेले दिगंबरेश्वर उभे राहील याच्या कीर्ती जगामागे. सर, सजन सिंग जारवाल सरांचा माझा एक थोड्या दिवसापुरता संबंध आला. हे कुस्ती सगळ्यासाठी तळमळणारे व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेला. आठवणी मात्र कायम करता.
आज एक सुंदर कुस्ती. घरी जाऊन हा प्रयोग करू नका, नाही तर प्लॉटवरनं लेकरं खाली उड्या मारतील, वाटेत सुद्धा कोण घेणार नाही, हाताला मार लागतो.
अहो, माणूस माणूसचा कळस निघून जाईल.
हे हलके खूप सुंदर वाटते सर, जुना खेळ दिसतोय, अलीकडला नाही. हे कातड्यातला खेळ आज फायबरवर आलाय. जसे मातीतले कुस्ती मॅटवर गेले, तशी कातड्याची मांग हलगे आता फायबरवर आले. पाऊस पडला तरी भिजत नाही, शेकायची गरज नाही, पायजमावाला पॅन्टवाल्याला ऐकत नाही.
दोघांचे बघता ही जुनी माणसं. अरे गावच्या कपड्याच्या माणसं अकरा सीताराम बाबा शेजलवार सारखी जुनी माणसं, बांगवांना सारखी जुनी माणसं, बाळू सारखी जुनी माणसं, अशी जुनी जुनी माणसं आजही आखाड्यात राहते.
आता वरच्या पोरीच्या कुस्त्या लागायला लागल्यात, बाकी पोरं जरा थांबा. मैदान आता थोडासा टप्प्याकडे चाललेला आहे. आता मोठ्या तब्येतीचे मोठ्या वजनाचे पोर आखाड्यात येत आहेत.
याला कुस्ती कळस म्हणतात.
अरे पुढे जाण्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
त्या बाबाची शेवटी शेवटी एखादी कुस्ती लावा लावा लागते बरं आपल्याला घोरपडे बाबा
ते एकेकाळचे नामवंत पैलवान असतील, त्यांचं शरीर शांत आहे. सोम जळला तरी पिळा जळत नाही. पैलवानाला कशाने चीड येतो हे त्यांना माहित आहे आणि म्हणून त्यांचं वादन सुंदर आहे. असे मुंगीचे वादक आणि मुंगीचे पैलवान, मुंगीची
अर्धा फूट मुंगीचा पैलवान आकडे पळाला, त्याला जोड पाहिजे जोड द्या.
कपड़े पहन ले आप, कपड़े पहन ले. नहीं नहीं.
संतोष गवाडे पैलवान
किंवा मुंगीचा एक दबदबा आहे. पैठणमध्ये मुंगीवाल्याच्या कोण नादाला लागत नाही.
अहो पैठणमध्ये काय महाराष्ट्रात धुमाकूळ घातलेली पैलवान या नावाने दिले म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा हा धरायला कौतुक केले असं म्हणायला हरकत नाही.
नगरचे छबू लांडगे त्यांच्याबरोबर ही कुस्ती झालेली आहे. रामदास गोकाळे यांचे.
भानुदासराजे भानुदासराजे स्वर्गीय पैलवान एक नंबर बनले तो. आज त्यांचं नाव घेतलं तर अनेकांच्या अंगावरचे काटा अंगावर होतो बरं का. असे सगळे भंडारचे पैलवान त्या गावचे सुपुत्र पैलवान छप्पर फूट वाले पुढे जाऊ नका, विनंती आपल्याला. विनंती सज्जनाला करत असतो, आपण सज्जन माणसाचे.
वड वड हे याला म्हणतात कपडावाला.
सवाल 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 बघे बघे बघे.
टाच बाहेर आले, पंच लक्ष द्या, टाच बाहेर आले. गरीबाचं पोरग.
पाय कोणी नियमाच्या बाहेर नेऊ नका. दुखापती कुस्ती क्षेत्राला लागलेला ग्रहण आहे. दुखापतीला कुस्ती वाढत नाही, थांबल्या जाते. अरे आपल्याला कुस्ती वाढवायची आहे, मोठी करायची आहे. हा कुस्ती वाढवण्यासाठी, कुस्तीचा प्रचार प्रसार करण्यासाठी हा आखाडा सुनील पैलवान व्यक्तीच्या हातामध्ये दोन पैलवान दिसतात, त्यांना जोड पाहिजे, जोड द्या. तर बाबाबाजी गाडी असते, रक्त असते, गोरे बाबू गवार असते, हे जुने पैलवान, परंतु कुस्तीच्या आखाड्यासाठी कुस्त्या लावण्यासाठी खऱ्या दोन तरुण पोरं त्यांनी पुढे केले. संतोष गवाडे पैलवानांनी सुनील व्यक्त केला, कारण सर्वांच्या हातामध्ये.
प्रकारे संपूर्ण गोष्ट म्हणजे त्यांचा अंग वाढत जाणार.
आता या गावाला काय म्हणतात बघा, पाय पडून मारतोय काय शास्त्रात चालत नाही, चढाई येत नाही, पाडाई येत.
अरे
गोतडा झाला असेल तर पंच शोधून लावू शकतात, त्यांना तो अधिकार आहे. हो, कपाळाचा गोतोडा झाला तर.
बरोबर आहे.
ए बारकी पोरं, हे अन्न फिरू नका रे बारकी पोरं.
कुस्ती कमिटीचे सन्माननीय गुलाबराव गव्हाणे, दत्तात्रय घोटाळे, पुढे मारुती गोरे गव्हाणे व्यवस्थेची रचना, गोराजी गव्हाणे सरपंच देखवा, श्रीमंत असे अनेक मान्यवर शेतकऱ्यांचा कष्ट घामाचा राग पैसा गोळा करतात आणि पैलवानावरती बक्षिसांचा वर्षाव करतात. पैलवानावरती बक्षिसांचा वर्षाव करणारे गावा गावातील दानशूर मंडळी.